वर्षानंतर मला माझ्या लाडक्या बहिणीची भेट झाली.
कसली घाबरली बघ ना. आयो.
भेटा माझ्या बहिणीला. आता तिला लग्नाचे व्हिडिओ बघितले तुम्ही, तिला ओळखता हा ना?
हा म्हणूनच वाटलं. ए दिदे, काय पण नको बनवू.
नाही काय पण नाही बनत. आणि तिला बाळ पण झालंय, पण दाखवू का नको? नको दाखवायला.
नको बाय, नजर लागल माझ्या लेकराला.
हा, नजर लागेल तिच्या लेकराला.
तर छोट छोटे.
अजून काही नाही. हे करतेस तू महिन्याला त्याचा फोटोशूट करते?
एकच केलं, दुसरं नाही केलं. करायचं कर ना,
काहीतरी करायचं, बघू ना काहीतरी बिस्किटाच्या पुड्याचं काय.
कर ना, उद्या करू, उद्या करू.
कशी आहेस तू सांग? एक वर्षानंतर भेटते बहिणीला, काय वाटतंय?
दिसते अशी, दिसते अशी.
चेंज झाली तू लई,
काय चेंज झालं?
चेहरा चेंज झालाय,
कस काय चेंज झालाय? कस चांगले नाही दिसत का आता?
चांगली दिसती, पण चेंज झालाय ना आता शेवटी. आई झालीस तू. हे बघा गोल्याला त्याच्या भावाकडे जायचं. भेटा माझ्या मम्मीला, तिची मम्मी. काय चालू? माझं कामच आहे बाया.
तर आहे ना, मम्मीची आणि बहिणीची उभे उभी भेट घेतली आणि तिथून लगेच निघालो, कारण की जायचं होतं तुळजापूरला. चला चाललोय तनु आपण ग, कुठं चाललो?
मला नाही माहित.
तुळजापूरला चाललोय. आपले कुलदैवत आहे तुळजाभवानी माता, त्यांच्या दर्शनाला चाललोय आपण. हो की नाही? आपण सगळे चाललोय. बघ गोलू, ए तुळजाभवानी माता की जय. चला.
आता आम्ही ना इथे जेवायला थांबलोय कुंतलगिरीवरती, जे की इथलं पेढे खूप आम्हाला आवडतात, टेस्टी टेस्टी.
घरी येऊन जेवणासाठी घेऊन आलतो. भाजी भाकरी होत्या सोबतच, पण आहे ना इथे कोल्हापुरी मिसळ दिसली कुंतनगिरीवरती, मग आम्ही तीच घेतली आणि त्यानंतर मस्त प्रवास सुरू केला. लेकरांना डान्स करण्याची इच्छा होते, मग काय गाण्याचा डीजे सोडला आणि ते डान्स करू लागले, पण मी तो डीजे इथे ऐकवत नाहीये.
संपूर्ण महाराष्ट्राची कुलदैवत कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी आणि तुळजापूरमध्ये आम्ही पोहोचलो तुळजाभवानी आईचं दर्शन घेण्यासाठी. तर आहे ना खरंच खूप भारी वाटतंय आणि खूप गर्दी आहे, त्याच्यामुळं कसं तरी एकदम म्हणजे थोडीशी भीती वाटते, कारण की छोटीशी लहान मुलं आहेत सोबत याच्यासाठी. तर बघा नवीनच म्हणजे पहिल्यांदाच आम्ही गाडी घेऊन आलेलो. या अगोदर 9 वर्षापूर्वी म्हणजे जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा आम्ही तुळजाभवानी आईच्या दर्शनाला आलेलो. त्यानंतर परत आम्ही आलोच नाही, तेव्हा बसचा प्रवास होता. आणि इथे बघा किती छान म्हणजे भारी वाटतोय हा चौक जो आहे तो, एकदम भारी वाटला मला तर. आणि इथे बघा गाड्या पार्किंगसाठी खूप गर्दी होती आणि त्यानंतर खूप म्हणजे काय सांगू 3-4 तास लागले दर्शन मिळवायला, पण 1-1.5 तास आम्ही रांगेत उभारलो आणि आणखीन खालच्या लाईनला जायचं होतं, तर तिथूनच स्टॉप केला, कारण की खूप वेळ झाला असता. आणि घरी आल्यानंतर आमच्या जवळच्यांचाच कार्यक्रम म्हणजे जागरण गोंधळ होतं, त्यांच्यात सहभागी होणं गरजेचं होतं, म्हणून आहे ना आम्ही जास्त वेळ थांबलो नाही. आणि मग काय तिथूनच आलो, बाहेरूनच मग दर्शन घेतलं. अजून 1-1.5 तास थांबलो असतो तर कदाचित तिथे यायला उशीर झाला असता, दर्शन तिथे झालं असतं, पण ते आमच्या भाऊजींना मान्य नव्हतं. अहो कुंतनगिरीवरती पेढा घ्यायला थांबव गाडी म्हटलं तरी थांबवली नाही, एकदम फास्ट वेगाने त्यांनी गाडी घरी आणली, कधी घरी येईल असं झालेलं याच्यासाठी. तर आहे ना तुळजाभवानी आई आणि तुळजाभवानी माता माझी जे आपले कुलदैवत आहेत, सगळ्यांचे कुलदैवत आहेत तुळजाभवानी आई, तर यांचं दर्शन तर एकदम जवळून असं नाही झालं, पण जे परिसरात जिथे जिथे फोटो.
वगैरे आहे तिथे आम्ही जाऊन दर्शन घेतलं. म्हणजे जास्तीचं नाही, पण बाहेर होता एक तिथे आणि एक आत जाताना एक होता फोटो नव्हता लावलेला तिथे, असं झालेलं. असं साक्षात दर्शन झालं असतं तर खरंच खूप आनंद झाला असता. तर इथे तुळजाभवानी आईच्या मंदिरात प्रवेश केला. त्यानंतर समोरच असं कल्लोळ आहे, तर कल्लोळामध्ये जाऊन आंघोळ्या करायच्या होत्या. पण आपणच आहोत भाविक भक्तजन, तर सगळ्यांनी हे जे पाणी आहे ते एकदम खराब केलंय आणि त्यात आंघोळ्या तरी कशा करणार, आणि खूप गर्दी होती आणि कल्लोळात आंघोळ करायचंच होतं, पण तसं नाही काय झालं, कारण की बॉटल भरल्या ह्यांनी, हे दोघं भाऊ भाऊ उतरले, त्यांनी निकिताच्या दोन्ही मुली त्याही उतरल्या, पण माझे दोन्ही मुलं, दोन्ही लेकरं आणि मी, आम्हाला काय उतरता आलं नाही, भीती वाटत होती. पाणीही थोडं होतं आणि सगळेजण त्यातच होते वापरत. मग काय पाणी जरा खराब वाटलं. देवाचं पाणी तसं नाही म्हणायला पाहिजे, पण आपणच आहोत, आपण तिथे घाण नाही केलं पाहिजे असं मला वाटतं. पण कळत नाही काही लोकांना, देवाच्या दारातही असं काहीसं करता. तिथे चेंजिंग वगैरे करायला कुठे दिसलं नाही आम्हाला. साड्या नेसायच्या होत्या खरं तर, पण नाही दिसलं. मग दर्शन घेतलं आणि रिटर्न फिरलो. काय काय फोटो, शिवाजी महाराजांचा फोटोज वगैरे निकिताने घेतला. हळदी कुंकू प्रसादाचं जे काही असतं ते आम्ही घेतलं तिथनं, कारण की तिथला मान आहे चांगले. परड्या भरल्या, परड्या मी भरल्या, निकितानेही भरल्या. आता ते काय व्हिडिओ घेऊ शकलो नाही. खूप ऊन होतं आणि उन्हात लेकरं कसे पळत होते. बराच वेळ निकिताला आम्ही शोधत होतो, कारण की तिला मी तर म्हणलं होतं पुढे जाऊन थांब, आणि तिला वाटलं आम्ही गाडीकडे गेलो. मग काय ती एवढ्या लांबवर बिचारी चालत गेली, चालत आली आणि आम्ही इकडे वनवन तिला हुडकतोय, असं झालेलं. आणि मग काय दर्शन घेतलं आणि सूर्यास्त तर काय कुंतलगिरीच्या जवळजवळ आल्यावर झालेला होत होता, पण तिथे गाडीच थांबवली नाही. एकदम फास्ट वेगाने त्यांनी गाडी. चला तर आता भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. ज्या कार्यक्रमासाठी आम्ही घरी आलेलो तो कार्यक्रम आम्हाला मिळाला, आम्ही जाऊन जेवण वगैरे केलं. चला बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. बोला तुळजाभवानी माता की जय. Good night.